36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कन्नड तालुक्यातील शिवजयंतीनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी लोहगाव येथील चार योद्धा उपोषणकर्ते यांच्या हस्ते शिवरायांची आरती करून पुढील सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पडलाय. शिवरायांच्या पुतळ्याची पालखीमध्ये सर्व गावभर मिरवणूक काढण्यात आली आहे. मुलींचे लेझिम खेळत मिरवणूक पार पडली आहे आणि सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करून मुलांनी भाषणे केले. तसेच छोट्या मुलींनी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेऊन शिवरायांच्या गाण्यावर तालीम करत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. यावेळी गावातील लहान थोर महिला भगिनी सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.